तुम्हासी भजा रे विठ्ठला. मी सांगतो तुम्हाला, भजन करा. कोणाचं करा? माझ्या विठ्ठलाचं करा. का करा महाराज? कारण तोच आहे महाराज. सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका तो. जो स्वतः सुख स्वरूप आहे तोच आपल्याला सुखरूप करू शकतो, तोच आपल्याला सुख देऊ शकतो. म्हणून त्याच विठ्ठलाचं भजन करा, दुसऱ्या कोणाचं भजन करू नका. आहे की नाही? एकच करा महाराज. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. एकच धरायचा, एकालाच करायचं, एकाच नाव घ्यायचं महाराज. आणि जर तुम्ही ठाम निश्वास ठेवून निश्चय करून जर एकाच नाव घेतला तर तो तुम्हाला सहाय्य झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुजीनं आता गावातल्या कोणातरी एकाच माणसाला जर हाक मारून बोलले तर ते माणूस धावत पळत येते. पण गुरुजीनं उगा धावा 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 म्हणलं तर त्यानं म्हणते त्यानं जाते का की, त्यानं म्हणते त्यानं जाते का की, त्यानं म्हणते त्यानं जाते का की, सगळे आपल्या आपल्या जागेवर राहतात. आपल्या घरातली गोष्ट घ्या महाराज तुम्ही. आपल्या घरात जर चार माणसं असतील आणि आपल्याला जर संकट आलं किंवा आपण अंगणामध्ये आहे, कुठेतरी बाजूला आहे, खिळ्याच्या जवळ थांबलो आणि तिथं जर मोठा लाट आपल्याला जर दिसून आला, तिथं जर मोठं जनावर आपल्याला दिसलं, आपण महाराज असे सगळ्यांनाच हाका मारतो, सगळ्याच्या नावानं हाका मारतो. ह्याचं नाव घे, त्याचं नाव घे, त्याला वाटते त्याला बोलवलं असेल, त्याला वाटते त्याला बोलवलं असेल, त्याला वाटते त्याला बोलवलं असेल. तेवढ्यामध्ये महाराज हे येऊन फणा मारते बिन हे चावून हे माणूस असल्याला मरून बी जाते का? अरे कोण जाईल ना त्यानं. असंच देव सुद्धा आहे महाराज. देवाच्या बाबतीत आणि आपल्या बाबतीत पण तेच आहे. आपण सुद्धा असंच करतो. सोमवारी महादेवाला म्हणतो ही भोळ्या शंकरा. सोमवार आला की झाला महाराज. मंगळवारी आई राजा उदे उदे उदे, आहे की नाही? बुधवार आला उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. आहे गुरुवारी त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा दाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. शुक्रवार आला बालाजीकडे जायचं. शनिवारी शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. आणि रविवारी महाराज मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मग असं जर आपलं रोजचं चालू असेल, आठवड्यात सात दिवसामध्ये सात देवाला आपण जर हाका मारत असेल तर ते साथी सुद्धा काय करतात महाराज? महादेवाला वाटतं अंबाबाई जाईल, अंबाबाईला वाटतं पांडुरंग परमात्मा बघून घेतील, पांडुरंगाला वाटतं दत्तात्रय त्यांनी बघतील, दत्तात्रयाला वाटतं बालाजी बघून घेईल, बालाजीला वाटतं मारुती बघून घेईल, मारुतीला वाटतं खंडोबा बघून घेईल, पण कोणीच आपल्याकडे बघणार नाही. का बघणार नाही महाराज? माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात. ऐसा अखंड भजन करी उगान राहे क्षण भरी, आघवे निगावद्वारी आहे वजैसी. उग महाराज आलं त्याला आलं त्याला आलं त्याला, उग का कोणाच्याही नावाचं कुंकू आपण लावून घ्यायचं नाही महाराज, एकाचाच कुंकू आपल्या, कारण आपण ज्याच्या नावाचं कुंकू लावून घेऊ त्याला सर्वस्वी आपल्याला आपल्या सगळ्या गोष्टीला जबाबदार तो आहे महाराज आपल्या सुखादुःखाच्यासाठी. हा, ज्याच्या नावाचं मंगळसूत्र आपल्या गळ्यात आहे त्याला चिंता आपल्याला खाऊ घालायचं का उपाशी ठेवायचं का चांगला कपडा घालायचा. आपले जर कपडे फाटले चिंता कोणाला राहणार आहे महाराज? कुंकाला चिंता ना, कारण त्याच्या नावाचं कुंकू आपल्या कपाळावर आहे, त्याला चिंता लागते बाबा याला कपडे फाटले का, याला खायला मिळालं का नाही, याला इलाज होतो का नाही, याचं दुखणं आहे, याचं खुपणं आहे, सगळं आहे. कोणावर येते जबाबदारी महाराज? ज्याच्या नावाचं कुंकू आहे त्याला त्याच्यावर जबाबदारी पडते. तसं आपण सुद्धा महाराज भगवान पांडुरंग परमात्म्याच्या नावाचं कुंकू म्हणजेच बुक्का आपल्या कपाळावर जर लावून घेतलेला आहे तर मग चिंता का करायची महाराज? नित्य उठून या खावयाची चिंता. रोज सकाळी उठले की महाराज आज काय करावं आणि आज काय खावं, काही काही घरामधला नेहमीचा प्रश्न आहे महाराज. आता इथे विचारतात का नाही की, पण शहरानं तर शंभर टक्के विचारतात बाया. घरी सकाळी उठले की मालकाला विचारतात, होय का करू नाश्त्याला, दुपारच्या टायमाला जेवाय का करू? मग ते गड्याचं काय महाराज आता काही खायला तर चालतंय, आता घरामध्ये काय आहे काय नाही त्याला कुठं माहित आहे, सगळे डबे डुबे, त्या डब्यात कोण्या डब्यात काय आहे, कोण्या डब्यात काय आहे काय नाही, काय माहित राहत नसते. त्याला विचारलं जातं कसं करायचे काय करायचे, मग ते म्हणतं बाबा हे नाही हे कर, ते म्हणते हे ते काय चांगलं असते का, त्याला लई वेळ लागते, मग असं कर मग पिठले कर. त्याला काय रोज उठून तेच किती खावं, पिठलं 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 पिठलं. मग एक काम कर, आलूची रस्सा भाजी कर. बाई ओ नुसतं मसाला घालावा लागते, तेल तेल राहते, जळ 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 करते छाती, किती खावं ते आलूची भाजी. बाहेर हॉटेलात बी कवा खालतात तेच खाता, घरी बी तेच खायचं राहते का, दुसरं काय तर सांगा की. मग एक काम कर, सांडग्याची भाजी कर. मग घाला म्हणजे ते पार भुर्रा भुर्रा येऊन गेले त्याला. मग विचारलीच कशाला बाई, तुझ्या मनचं जर तुला करायचं आहे तर विचारायचं कशाला काय करू म्हणून. तसं आपलं सध्या चालू आहे, आपण आपल्या मनातच करतोय. संतांनी सांगितलं ते आपण ऐकत नाही, आणि जर ऐकलं नसतं, ऐकलं असतं तर आपल्याला दुःखाच्या खाईत पडायची गरज नव्हती, दुःख भोगायची गरज आपल्याला पडत नव्हती. आपण ऐकलेलं नाही, अजून पण ऐकलेलं नाही, आता कधी ऐकू हे पण माहित नाही महाराज. हे जरी नायकाल मग दुसरा येईल, आहे की नाही? पिंगळा सगळेजण ऐकतो मोबाईलवर. मग हे सगळं ऐकणार कधी महाराज? सांगणारे भरपूर जण आहेत, सांगितलेलं पण चांगलंच आहे, पण आपण ऐकत नाही ना, ऐकल्यासारखं वागत नाही, म्हणून तुम्हाला मला भोग भोगावा लागतोय. म्हणून मायबापांनो लक्षात घ्या, माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही, दुसऱ्या कोण्या देवाकडे सुद्धा जायची गरज नाही. भजारे विठ्ठला, फक्त माझ्या विठ्ठलाचं भजन करा. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भव सिंधू उतरी पार. सगळ्या साधनाचं सार म्हणजे माझ्या भगवान पांडुरंग परमात्म्याचं नाव आहे. मग दुसरं काही करायचीच गरज नाही महाराज. डॉक्टरनं आपल्याला जी गोळी दिली आहे तीच गोळी आपण त्या सांगितलेल्या टायमाला खाल्लं तर आपलं रोग बरं होईल का? अय डॉक्टरनं तीन टाइम गोळी खावा म्हणलं, आपण एकच टाइम खाली, आपला दुखणं कमी होणार आहे? नाही महाराज. आणि काही काही जणांनी समजा नाही लयच डॉक्टरचं गुण आहे पण काय करावं दुखणंच लय होऊन गेले म्हणून दिलेल्या आहेत तेवढ्या गोळ्या एक बारच खाल्लं, त्याच्यानं दुखणं कमी होईल का? त्यानंच कमी होईल, त्यानंच कमी होऊन जाणार आहे. म्हणून त्याच्यामुळं जे सांगितले तेच करावं आणि ज्या पद्धतीनं करायला सांगितले त्याच पद्धतीने केलं तर तो गुण येतो, नाहीतर तो गुण येत नाही. त्याच न्यायानं संतांनी ज्या पद्धतीने सांगितलं, जे केलं तेच सांगितलं, ते ज्या पद्धतीने करायचे त्याच पद्धतीनं. तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. कुठंच अडकून पडायची गरज नाही महाराज. ज्या मार्गाने मार्ग दावून गेले आधी दयानिधी, हा फक्त ते ज्या मार्गात उजळावया आलो वाटा आणि खरा खोटा वाट दाखवली ना महाराज, मग त्या वाटेनं जायला काय हरकत आहे? पाय तरी टाका एकदा. मग पाय टाकणं म्हणजे काय करायचं महाराज? भजा रे विठ्ठला. आणि महाराज जर आम्ही विठ्ठलाचं भजन नाही केलं तर काय होईल महाराज? नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला.
जन्म वाया नाही तरी गेला, जन्म वाया नाही तरी गेला. सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हाला भजा रे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
नाही तरी गेला नाही तरी नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वाया जाणं म्हणजे महाराज ज्या कारणासाठी हा जन्म मिळालाय त्या कारणासाठी या जन्माचा वापर न करण्यात येणं, या देहाचा वापर न करण्यात येणं म्हणजे ते वाया जाणं. घरामध्ये आणलेली एखादी वस्तू त्या कारणासाठी जर नाही वापरली तर ती वाया जाते, आहे की नाही? आपण घरामध्ये एक लिटरच्या ठिकाणी दोन लिटर जर दूध आणून ठेवलं आणि त्याचा आपण कोणाला बोलून चहा नाही पाजवला किंवा आपल्या लेकराबाळाला सुद्धा जर नाही खायला दिलं, तसंच ठेवलं तर दुसऱ्या दिवशी ते नासून जातं, म्हणजे वाया जातं. तसं हा देह, देह हा उसना आणिला पाचाचा, पंचतत्वाकडून उसणं आणलेलं हे शरीर आहे. कशासाठी आणलं महाराज? आपण या जन्माला येताना काय म्हणलं देवाला? एक वेळ करी
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे. एक वेळ
करी या दुःख
दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे. दुरिताचे जाळे उगवणी, दुरिताचे जाळे उगवणी.
सुरिताचे
आठवीन पाया आठवीन पाये आम्हा आठवीन पाय आम्हा आठवीन पाये आम्हा.
आठवीन पाया आठवीन पाया आठवीन पाया. देवा माझी एक विनंती आहे रे. काय? एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेग. एकदा या दुःखापासून वेगळं कर.
मग काय करशील? आठवीन पाय हा माझा नवस, रात्र ही दिवस पांडुरंगा, दिवस रात्र तुझंच नाव घेतो, तुझ्याशिवाय दुसरं काही बोलणारच नाही महाराज, काहीच बोलणार नाही, फक्त देव तू आणि मी, दुसरा काही सुद्धा माझ्या तोंडाला येणार नाही. मला एकदा ह्याच्यातून बाहेर काढ, या गर्भवासातून एकदा बाहेर काढ, कारण हे गर्भवासाचं दुःख काय असतंय काय सांगू देवा. असं उकडलेलं इथं, इथं एवढं वारं तर सुटलंय, फॅन तर लावलेला आहे, एसी तर आहे, कूलर तर आहे, सगळंच आहे, मध्ये काही सुद्धा नाही. खाली मुंडकं वरी पाय करून खाल्ल्यालं नाकात, खाल्ल्यालं नाकात तिखट एखादी महाराज मिरच्याचं एवढं एवढं जर भुकटी जर नाकात गेली तर आपल्याला काय अवस्था होते. आपण रोज पोटामध्ये असताना महाराज आंबट तिखट कसले बी मध्येच खर्रट तुरट मारट सगळं मध्ये आहे, एवढं घाण सांगता सोय नाही महाराज. या गर्भवासाचं दुःख एवढं सांगेल तेवढं कमी आहे. ह्या दुःखातून एकदा जर बाहेर काढलास, मी तुझे पाय धरून सांगतो, तुझी शपथ घेऊन सांगतो देवा, मी फक्त तुझं भजन करीन. मला प्रामाणिकपणे सांगा, हेच म्हणून आपण सगळे जन्माला आलेलो असताना आपण आतापर्यंत तेच केलंय का? माझ्या मुलीचं लग्न आहे सावकार, काय बी करा, मी तुमच्या पाया पडतो, मला दहा लाख रुपयाचं कर्ज द्या, मी जसं जमल तसं फेडतो, दहा लाख रुपयाचं कर्ज द्या, मुलीचं लग्न आहे म्हणलं. सावकाराला दया आली महाराज, सावकाराच्या घरी लेक नव्हती, सावकाराने विचार केला आपलं काय त्याचं काय, आपली बायलेक असल्यासारखीच आहे आणि आपल्याला काय फुकट द्यायचे का, व्याजानं तर मागायला लागले, आणि एवढं तीनच्या जागी दोन नाही घेऊ, काय हरकत आहे, आपल्या बायलेकीला दिला असं समजून घेऊ एक टक्कावरचा, दोन न व्याजानं पैसे दिले महाराज, आणि त्यानं आणलेले पैसे दुसरीकडे नेऊन खर्च केले. सावकार काय करेल महाराज, कशी वसुली करेल त्यानं? जोडा घेऊन लागेल का नाही मागे? मग आता आपल्या मागे लागावा असं विचार आहे का तुमचा? म्हणजे जोपर्यंत जोडा लागणार नाही, जोड्यानं मार खाणार नाही, तोपर्यंत आपल्याला कळू नये का? हा, अजून किती जोडे मारावं? रोज उठल्या रामपर्यापासून रात्री झोपेपर्यंत जोडे खाण्यावर आहोत तुम्ही आम्ही. कुठं सुख नाही, कोणाकडून चांगलं बोलणं नाही, कोणाचं चांगलं बघणं नाही, कोणाचं चांगलं वागणं नाही महाराज, कसल्या चांगला विचार सुद्धा मनामध्ये यायला तयार नाही. आता ह्याच्यापेक्षा वेगळे जोडे काय करावं? आता पायातलं काढून हाणलं तवाच खरा आहे का? सु म्हणजे सुवारा कळूच नाही का? आपण माणूस आहे का काय जनावर आहे? नाही तरी काय थोडी आणि श्वान सुकरे, जनावर काय कमी आहेत का? मग आपल्याला कधी कळणार कधी महाराज? आणि आता जर नाही कळालं तर वायाच गेला ना आपला जन्म. ज्या कारणासाठी मिळालाय त्या कारणासाठी खर्च नाही केलं, वाया गेला, नाही तरी गेला जन्म वाया. आता काय उन्हाळ्यामध्ये महाराज थंड पाणी प्या म्हणून माठ आणले बाहेर, माठ रांजण असेल कोणाच्या घरात, त्या रांजणात जेवारी भरून ठेवली एकाने. माठामध्ये काय केलं एकानं, तांदूळ भरून ठेवले.
माठ उपयोगाला आला का वाया गेला? मग हा जो माठ आहे, हा माठ हा माठ कोणी बनवला माहितीये का? तो जो जगाचा सगळ्यात मोठा कुंभार आहे महाराज, त्या कुंभाराने हे माठ बनवून वाटवलेलं आहे, आहे की नाही? आणि ह्या माठामध्ये काय काय असलं पाहिजे? ह्या माठामध्ये भगवंताचं वास्तव्य असलं पाहिजे महाराज. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे, किंवा हृदयबंदी खाना केला आणि आत विठ्ठल कोंडीला. मग ज्याच्यामध्ये जे ठेवायचे ते न ठेवता त्याच्यामध्ये दुसरं ठेवलं तर ती वस्तू वाया जाते. तशा पद्धतीनं आपण जर विठ्ठलाचं भजन नाही केलं तर आपला सुद्धा जन्म वायाच जाणार आहे. म्हणून हे वाया जर जाऊ द्यायचं नसेल तर त्याला सत्कारणी जर लावायचं असेल तर काय करायचंय? सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल विठ्ठल. बसलेले मनावर सगळे तोंडात कसं आवाज येतो बघू सगळ्याचा सगळ्याचा आवाज ऐकू द्या मला. विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला. बोला सगळ्यांनी बोला बोला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज की. विठ्ठला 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 विठ्ठला. सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवाया.
वाया जाईल आपला जन्म. आणि हा जन्म जर वाया जाऊ द्यायचा नसेल तर याला योग्य कारणाला खर्च करा. अनेकांनी आपला स्वतःचा देह झिजवला महाराज, झिजवला कशासाठी? संसारासाठी झिजवला. त्याची कीर्ती कुठपर्यंत राहिली महाराज? त्याचं नाव मेल्या माघारी एक वर्षामध्ये एखादी काही लोकांनी काढलं असेल, पण दोन चार वर्षानंतर त्याचं नाव सुद्धा बुडून गेलं. ज्यांनी आपला अखंड देह पैन पै जमा करण्या जमा करून आपल्या संसाराचा, आपल्या घरादाराचा, आपल्या लेकरा बाळासाठी आपलं शरीर वेचलं महाराज, त्याचं नाव फक्त एखादी वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष राहिलं. पण माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं, जगद्गुरु तुकोबारायांचं, नाथरायांचं नाव चंद्रसूर्य असेपर्यंत नव्हे नव्हे, जोपर्यंत त्यांचं नाव आहे तोपर्यंतच चंद्रसूर्य असणार आहेत महाराज, लक्षात घ्या. एवढं मरावे परी कीर्तिरूपी उरावे, आहे की नाही? आणि अशी कीर्ती करण्यासाठी महाराज काय केलं हो त्यांनी? वेगळं काही केलं का? काही वेगळं केलं का महाराज? काहीच नाही केलं. संसार सोडून.